पळय तुमी पुरा कडेन चडता वता देव पूर्व पश्चिमाभिमुख जावन आसता देवस्थान. आमगेले मुडबिद्रेन पळयात तुमी हनुमंत देव, कारणिक देव, वर्ल्ड फेमस देव. ताणें अशी काही उत्तरांत आसचे दक्षिणाभिमुख जावन आसचे. तुमी जावं हांगा पळयात उत्तरांत आसचे देवान दक्षिणाभिमुख जावन आसचे. दिसा शियाळ कितले येता आसा. आतां ते कोरोना नंतर ಸ್ವಲ್ಪ ಡೌನ್ जाल्ला, पण ते आडಳಿತ ಮಂಡಳಿ ತೀರ್ಮಾನ करून इतले घालका म्हणून सांगता जाल्ला. सात हजार आठ हजार जनांनी येवन शियाळ अभिषेक थंय करता ती. देಶ ಮುಲ್ಲು ಮುಲ್ಲು येवन आमगेलो हनुमंತ करता ती. जिवंत देव व्यासराय तीर्थ आमगेले मध्व परंपरेची पसी त्या परंपरेची व्यासराय तीर्थान देवान एक प्र आराधने प्रतिष्ठे केला देव म्हळ्यार ताका ನೂರ ಎಂಟು ದೇವಾಕ ಹನುಮಂತ ದೇವಾಕ ತಾಣೆ ತನ್ನಿ ವ್ಯಾಸರಾಯ ತೀರ್ಥನ ಪ್ರತಿಷ್ಠೆ केला की बल्ल ಅಂತೂ ಗಾಂಟ್ ಅಸಿಲ್ ದೇವ್ ಪೈಮೂಳ ಅಂತೂ ಒತ್ತುನ್ ರಾಕ್ಷಸ ಒತ್ತುನ್ ಅಸಿಲ್ ದೇವ್ ಮಾಡ್ಯಾರ ಆಮೇಲೆ ಮುಡುಬಿದ್ರೆಚ ಹನುಮಂತು तो कशी दक्षिणाभिमुख जावन आसा. दक्षिणाभिमुख जावन आशिल्ली मिती इक्कट आसताय सलारी परिस्थिती इक्कट आसल्यारी दिसाक आजिके देड हजार दोन हजार शियाळ अभिषेक जत्त म्हणून सांगलारी सगळे वर्ल्डांत हांव जायना म्हणून सांगता. खंय खंय कितें करून येता ती देवेगौडांग आयला प्रधानी येवन हनुमान चालीसा हांव हनुमान मुडबिद्रे हनुमान देवस्थान येवन हनुमान चालीसा आजी वजीत म्हणून सांगता. मंत्रालय राघवेंद्र स्वामीलो प्रधान अर्चक हांगा येवन चमकाला. बेंगळूरच्या मग्गोत ಮೇಲೆ ಬೈಣಿನ ದಿಲ್ಲಲೇಕ ಸಲಹೆ ಪ್ರಕಾರ ತಕ್ಕ ಪುತ್ತ ವರ್ಡಿಗೆ ಜಾಯಿನ್ ಆಸಿಲಿ ಕೈ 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 ತಗೆಲೆ ದೇವು ಕೋದಂಡರಾಮ ದೇವು ಕೈ ಹೆಬ್ಬಾಳ ಅಂತು ಕೆಂಪಾಪುರ ಅಂತು ಅಜ್ಜೆ ಕಾಫಿ ಬೋರ್ಡ್ ಲೇಔಟ್ ಅಂತು ತೇ ಪೂಜೆ करतालो. ಮೇಲೆ ಬೈಣಲ್ ಅಶಿ ಏಕ್ सांगला ನನ್ನ ಮಗನಿಗೆ ಮದುವೆ ಆಗ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಮುಂದೆ सांगून ತಂದು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಏಕೆ ನೀವು ಮೂಡುಬಿದ್ರೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಹನುಮಂತ ದೇವರಿದ್ದಾರೆ, ಶಿಯಾಳ ಅಭಿಷೇಕ ಪ್ರಿಯ, ಅಲ್ಲಿಗೆ ಒಂದು ಶಿಯಾಳ ಕೊಡಿ. ತ ದೇವಂಗ ಏ ಶಂಬರ್ the ನೂರೆಂಟು the म्हणून सांगना ಏಕ ದಿಲ್ಲಾರಿ ಪಾವತ ಯಥಾಶಕ್ತಿ ದಿಲ್ಲಾರಿ ತೇಂಚಿ ಪಾವತ ಮಳೆ ಏಕ म्हणून सांगना ते ಶಿಯಾಳ ಅಭಿಷೇಕ ಅನೇಕಳೆಲ್ಲ ಪೆಟ್ಟೊಂದು ದಿವ್ಸ नाही ಓ ತಗಲ ದಿವ್ಚೆ ಪಳೆ ಮೆಗೆಲ್ಲ ಶಿಯಾಳ ಗಲ್ಲ ಹಾವೆ सांगितलं म्हणून त्या जायना देवाक आमी स्वतः पळोवका देवा जावका शियाळ देवा आमकां कसं दुड्ಡು जावका ಬಂಗಾರ ಜಾವ कसं ना आमगेले आत्ಮ वृद्धी कतरी आमगेले साक्षात्कार कतरी आमी देवा दिवचे शिवाय आमी आमगेले पाप तकून भायर येवका शिवाय आमी आमगेले आत्मविकासान करका शिवाय देवा दिवचे शिवाय आमी देव आमगे लागीं खंडित केन्ना निमगिना. तशें एक शियाळ्यान तूं तो पावता ताणें देवाक शियाळ म्हणून सांगलें. एक म्हयन भितर वार्डीक जाला एक बस जन येवन हांवांच हांगा भटमा मालकान प्रार्थना करून ನೂರ ಎಂಟು ಕಿ ಶಿಯಾಳ ಅಭಿಷೇಕ हेंच उमेश भट म्हूण सांगिला बेंगळूरचो हेब्बाळाचो कोदंडराम देवस्थानाचो अर्चक जावन आशिल्लो हांगा येवन केला. म्हळ्यार हनुमंतू तो कोणाके मेळनाशिल्लो देव अष्टसिद्धी नवनिधिके दाता म्हणून सांगता ती. भूत पिशाच निकटने यावे महावीर जब नाम सुनावे म्हणून सांगता ती. म्हळ्यार हनुमंतू चिरंजीवी, सात जन चिरंजीवींतू एकलो चिರಂಜೀವಿ ಆಜಿಕೆ ಆಮ್ಗೆಲ್ ಮಧ್ಯೆ ಅಶ್ಯೋ ದೇವು म्हळ्यार सांगला तोची तो कितले कें पळयत राम सोडला विंगड देव ना म्हणटा. राಮ ಸಮೇತ ರಾಮನಾಮ ಆ ನಾಮ ಈ ನಾಮ ನೈ ನೀನು ಯಾಕೋ ನಿನ್ನ ಹಂಗೆ ಯಾಕೋ ನಿನ್ನ ನಾಮದ ಬಲವೊಂದಿದ್ದರೆ ಸಾಕು म्हूण सांगता असेल देव म्हणाल तो तूं नाका म्हाका तूं एदूर राबला रे तुगेलें नांव स्मरणे सांगता कसां करता पळय ब्रह्मास्त्र समेत ताका कसां करूं जायनी. पण तसाल देव तसाल देवाला फोटो हे कुजा हे णव नंबर हे दक्षिणा दिक्काक गल्ली म्हूण सांगला री घरा भितर आशिल्ले ब्लॅक मॅजीक की घरा भितर आकर्शण की हे माट कृत्रिम शक्ती की ते हनुमंताले एದುರು ಖಂಡಿತ ರಬ್ಬನ म्हूण हांव सांगता. तशें मिती हें कुजू हें आमगेले जातकारी कोणाले जातकारी कुजू स्ट्रॉंग जावन आसता नाजाल्यार हे कोण णव नंबराचे आसता ती तांणी ಸ್ವಲ್ಪ ಸಮಾಧಾನ ಚಿತ್ತಾರಿ ವಚ್ಚಿ ಲಾಯ್ಕ. म्हळ्यार आमगेल्या हनुमंत समेत तशीच पळयता ताका तागेले शक्ती सामर्थ्य ताका कसने गोत नाशिल्लें. ताका जामवंतान येवन सांगिल्ले नंतर तो फुगिलो ओ वय हांव उड्डू जाता मेजी मिती म्हूण सांगून शिवाय जाल्यार ताका तागेलें सामर्थ्य गोत नाशिल्लें. हांगा कसो जाता म्हळ्यार ಕೆಲವು ಬಂತು ಒಂಬತ್ತು ನಂಬರಾಚಂಕ तांकां ಅಹಂಕಾರ आसता, तांकां एक सुप्रतिश्ठा आसता. म्हळ्यार आपण एक म्हळ्यार युवा शक्ती न्हय हें न्हय हून रगत न्हय तांबडी म्हण हांव सुरवेक सांगलें तांकां तें हून रगत आशिल्लें मिती तांकां एक अहंकार आसता, तांकां एक आपो हांवच एक व्हड जन म्हणून सांगता तें तांणी सोडका तें सोण तांणी हनुमंताल म्हणके जाल्ले म्हणून जाल्ले म्हणून जाल्यार त्या णव नंबराच्यांक कोणाके दवरू साथ दिना म्हूण सांगून सांगच्याक हांव इश्टपड वता. हें गूण तुमगेले आसा की म्हणून पळयाती आसा म्हणून मनन करयाती मुखारचे हाज्या पशी मुखारचे प्रेडिक्शन मुखार पण सांग सांगता.